ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. बेलापूर येथील रहिवासी अक्षता म्हात्रे बेपत्ता झाल्याच्या प्रकरणात महिला पोलीस अधिकाऱ्याविरोधात निलंबनाची कारवाई करण्यात आली. अक्षता या बेपत्ता झाल्या असता तक्रारीसाठी त्यांच्या माहेरची मंडळी पोलीस ठाण्यात गेली असता त्यांची हेळसांड करण्यात आली होती. अक्षता म्हात्रे बेपत्ता झाल्यानंतर त्यांच्या माहेरच्या नातेवाईकांनी एन आर I police ठाण्यात धाव घेतली होती. मात्र यावेळी तातडीने बेपत्ता अक्षता म्हात्रे हिचा शोध घेण्याचे प्रयत्न करण्याऐवजी उपनिरीक्षक मीना वऱ्हाडी यांनी आपल्यालाच धारेवर धरून कारवाईची धमकी दिली होती, अशी या नातेवाईकांनी तक्रार केली होती. तीन दिवसांनी अक्षता यांचा मृतदेह आढळल्याने पोलिसांच्या असहकार्यामुळे त्यांचा शोध लागू न शकल्याचा आरोप माहेरच्या व्यक्तींनी केला होता. शिवाय सासरच्या व्यक्तींवर देखील छळ केल्याचा आरोप केला आहे. त्यानुसार पती व सासूच्या अटकेनंतर तपासात हलगर्जी केल्याप्रकरणी पोलीस उपनिरीक्षक मीना वऱ्हाडी यांच्यावर निलंबनाची कारवाई केली आहे. सहा जुलै रोजी सकाळी अक्षता घरातून निघून गेल्यानंतर अक्षताचा पती कुणाल म्हात्रे सकाळी साडे अकरा वाजता एन आर I police ठाण्यात तक्रार देण्याकरता गेला होता. त्यावेळी पोलीस ठाण्यात कर्तव्यावर असलेल्या महिला पोलीस उपनिरीक्षक मीना वऱ्हाडी यांनी कुणाल म्हात्रे याचा तात्काळ जबाब नोंद करून मिसिंग अक्षता म्हात्रे हिचा तपास सुरू करणे आवश्यक होते. मात्र मीना वऱ्हाडी यांनी तसे न केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला आहे. तसेच महिला पोलीस उपनिरीक्षक मीना वऱ्हाडी यांनी अक्षता म्हात्रे मिसिंग प्रकरणामध्ये कायदेशीर प्रक्रिया आणि वरिष्ठ कार्यालयाकडून वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या मिसिंग व्यक्ती शोध एस ओ पी प्रमाणे तपास केला नसल्याचे, तसेच अत्यंत बेजबाबदारपणे आणि हलगर्जीपणे तपास केल्याचे व त्यामुळे पोलीस दलाची प्रतिमा जनमानसात मलिन करून गंभीर स्वरूपाची कसूर केल्याचे परिमंडळ एकचे पोलीस उपायुक्त पंकज डहाणे यांनी त्यांच्या निलंबन आदेशात म्हटले आहे.